वाडेगाव येथील एका घराला आग लागून संसार उपयोगी साहित्य जळून खाक. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम वाडेगाव येथील घराला आग लागून घरातील संसार उपयोगी साहित्य तसेच धान्य, घरातील सर्व महत्त्वाची कागदपत्रे जळून खाक झाल्याची घटना दिनांक 13 फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वाडेगाव येथील जुन्या ग्रामपंचायत इमारत जवळच भाड्याच्या खोलीत एक मजूर निराधार महिला सिंधू रमेश आकोटकर राहत आहे. रात्री एकटी महिला घरी होती म्हणून आपल्या नातेवाईकांच्या घरी गेल्या होत्या. घरातील विद्युतच्या तारांमधून शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचे बोलले जात आहे. तर घराला आग लागलेली पाहून शेजारी यांनी तातडीने आकोटकर यांना माहिती दिली व आग विझवण्याचा प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. तर महिला घरी परत येताच घरातून मोठ्या प्रमाणात धूर निघत असल्याचे पाहून महिलेने आरडाओरडा केला असता परिसरातील नागरिक धावून येऊन दरवाजा उघडून पाहिले. त्यावेळी घरातील जवळपास सर्व संसार उपयोगी साहित्य आगीत जळून खाक झाले होते. नागरिकांच्या निदर्शनास आले. घरात घुसमटत असलेली आग नागरिकांनी अथक परिश्रम घेऊन विझवली. तोपर्यंत घरात काही शिल्लक राहिले नाही. लागलेल्या आगीत घरातील संसार उपयोगी साहित्य तसेच नगदी जवळपास सर्वच खाक होऊन नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. घराला आग कशामुळे लागली याबाबत कुठलीच माहिती हाती आली नसून लागलेल्या आगीत घरातील गॅस सिलेंडरचा सुदैवानं स्फोट झाला नाही, अन्यथा मोठी दुर्घटना झाली असती, असे यावेळी उपस्थित नागरिक बोलत होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज साठी प्रतिनिधी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.